Hello friends, Supriya's किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण ओल्या नारळाची बर्फी कशी तयार करायची ते बघणार आहोत. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक मीडियम आकाराचा नारळ घेतलेला आहे, बारीक चिरून घेतलेला आहे. आता तो आपण मिक्सरला बारीक करून घेऊया किंवा तुम्ही इथे नारळ खोवून सुद्धा घेऊ शकता. अशा प्रकारे आपण मिक्सरला बारीक करून घ्यायचा. आता तो आपण वाटीने मोजून घेऊया. इथे मी जाडकुडाची कढई घेतलेली आहे. हे बघा, 2 ते 2.25 वाट्या भरलेल्या आहेत. याच्यामध्ये आपण 1 वाटी साखर घ्यायची. ही साखर आता खोबऱ्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि मिक्स करून झाल्यानंतर एक तासभर असंच झाकून ठेवायचं, म्हणजे साखर थोडी विरघळली जाते. हे बघा, तासभर झालेलं आहे. आता गॅस चालू करूया आपण आणि मीडियम आचेवरतीच हे मिश्रण आपण परतून घ्यायचं. बघा, खाली बघा साखर विरघळलेली आहे. जास्त वेळ आपल्याला परतत बसावं लागत नाही. बघा, 5 मिनटं झालेली आहेत. आता आपण त्याच्यामध्ये फ्रेश मलाई घालूया 2 चमचे. ने वडीला एक वेगळी टेस्ट येते. आणि आता आपण त्याच्यामध्ये 2 चमचे साजूक तूप घालूया आणि 5 मिनटं अजून परतून घेऊया. हे सगळी प्रोसेस आपण मीडियम आचेवरच करायची. हे बघा, आता हे मिश्रण आपली कढई सोडायला लागलेले आहे, म्हणजे वड्यांसाठी हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता एका प्लेटला आपण साजूक तूप लावून घेऊया आणि त्याच्यामध्ये मिश्रण टाकून ते व्यवस्थित थापून घेऊया. अगदी सर्व साईडने व्यवस्थित एकसारखं थापून घ्यायचं. थापून झालं की लगेच त्याच्या सुरीने वड्या पाडून घ्यायच्या. तुम्हाला जी साईज हवी त्या हिशोबाने. आणि पूर्णपणे थंड झाल्यानंतर त्याच्या वड्या काढायच्या. हे बघा, अगदी झटकन पटकन निघतात. हे बघा, अगदी पटकन वड्या निघतात. ही वडी खायलासुद्धा खूप टेस्टी लागते. तुमची साखर पण पटकन विरघळली जाते. तुम्हीसुद्धा अशा प्रकारे ही रेसिपी नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.